नमस्कार. स्टार प्लसवरील ये रिश्ता क्या कहलाता है मालिका गेल्या पंधरा वर्षांपासून प्रेक्षकांचं मनोरंजन करते आहे. या मालिकेचा एक वेगळाच चाहता वर्ग आहे. अक्षरा नैतिकच्या भूमिकेत दिसलेले हिना खान आणि करण मेहरा यांनी पहिल्यांदा मालिकेत काम केलंय. नंतर शिवांगी जोशी, मोहसिन खान यांच्यामुळे मालिका चालली. तर आता आणखी नवीन स्टारकास्ट सध्या मालिकेत दिसते आहे. मात्र आता या शोला नोटीस मिळाली असून पंधरा वर्षानंतर अखेर मालिकेवर पूर्ण विराम लागण्याची शक्यता आहे. टेलिव्हिजन निर्माते राजन शाही यांनी नुकतीच एक मुलाखत दिली आहे. यात ते म्हणतात, चॅनलकडून आम्हाला मालिका बंद करण्याची नोटीस मिळाली आहे. प्रोग्रॅमिंग टीमकडून ही नोटीस आली आहे. पण जसं नेहमी होतं तसं काहीतरी आश्चर्यकारकच घडेल. याआधीही नोटीस आल्या आहेत, पण जेव्हा नोटीस येते तेव्हा टी आर पी आणखी वाढतो असं आम्ही गमतीत म्हणतो. प्रेक्षक मालिका बंद होऊच देत नाही. राजन शाही यांच्यासाठी ये रिश्ता क्या कहलाता है ही मालिका म्हणजे बाळासारखीच आहे. यासोबत त्यांचं खास नातं आहे. या प्रवासात त्यांनी अनेक चढ उतार पाहिले. मधल्या काळात शोचा टी आर पी खूपच घसरला, मात्र तरी सध्या मालिका जोरात सुरू आहे. मालिकेत चौथी पिढी दाखवण्यात आली आहे. समृद्धी शुक्ला, रोहित पुरोहित, अनिता राज, सलोनी संधू, शिवय खजुरिया, श्रुती रावत, गौरव शर्मासह अनेक कलाकार या मालिकेत आहेत.